एका राष्ट्रीय टेनिसपटूला तिच्या वडिलांनीच संपवलं. स्वतःच्या मुलीच्या पाठीत 3 गोळ्या घातल्या. कोण होती radhika yadav आणि हा सगळा नेमका प्रकार काय आहे? एका टेनिसपटूच्या बापाने चक्क बाप या नात्यालाच काळीमा फासलाय. स्वतःच्याच मुलीच्या पाठीत गोळ्या घालून तिला संपवलं. एखादा बाप इतका निर्दयी कसा असू शकतो? एका तरुण चमकत्या खेळाडूचा असा भयानक शेवट यावर अजूनही कोणाचा विश्वास बसत नाहीये. नेमकं काय घडलं? एका वडिलांनी स्वतःच्या मुलीचा जीव का घेतला? हा विषय नेमका काय आहे? कोण आहे ही radhika yadav? क्रीडा विश्वात तिची काय कारकीर्द होती आणि स्वतःच्याच वडिलांच्या हातून का तिला जीव गमवावा लागला, याची सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. radhika yadav 23 मार्च 2000 रोजी जन्म झाला होता. अगदी लहानपणापासूनच तिला टेनिसची प्रचंड आवड होती. त्यात ती खूप हुशार होती. तिच्या मेहनतीच्या जोरावर तिने लवकरच राष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण केली. तिने अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि अनेक पदके जिंकून तिचं नाव मोठं केलं. आंतरराष्ट्रीय टेनिस महासंघ म्हणजेच ITFमध्ये दुहेरी प्रकारात तिने 113व्या क्रमांकापर्यंत मजल मारली होती. हे तिच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील कौशल्याचं आणि प्रचंड मेहनतीचं द्योतक होतं. तिचं भविष्य खूप उज्ज्वल होतं आणि तिला भारतासाठी खूप मोठं नाव कमवायचं होतं. पण दुर्दैवाने काही महिन्यांच्या पूर्वी तिला खांद्याला गंभीर दुखापत झाली. यामुळे तिला काही काळ टेनिस खेळण्यापासून दूर राहावं लागलं. ही दुखापत तिच्या कारकिर्दीतील एक मोठा अडथळा ठरली. मात्र राधिका हार मानणारी नव्हती. खेळापासून दूर असतानाही तिने आपली खेळाप्रतीची निष्ठा सोडली नाही. तिने वजिराबाद गावात लहान मुलांना टेनिस शिकवण्यासाठी एक अकादमी सुरू केली. यातून ती फक्त टेनिस खेळत नव्हती, तर नवीन पिढीला टेनिसचे धडे देऊन भविष्यातील खेळाडू घडवण्याचं कामही करत होती. पण तिचं हे स्वप्न एक दिवस तिच्या जीवाशी बेतू शकतं याची थोडी मात्र कल्पना नव्हती. 10 जुलै 2025 रोजी दुपारी 12च्या सुमाराला गुरुग्रामच्या सेक्टर 57 मधील तिच्या राहत्या घरी ही घटना घडली. राधिका त्यावेळी स्वयंपाकघरात जेवण बनवत होती. घरामध्ये शांतता होती, पण अचानक गोळीबाराचा भीषण आवाज घुमला. राधिकाचे वडील ramesh yadav यांनी क्षणाचाही विचार न करता तिच्या पाठीत 3 गोळ्या झाडल्या.
गोळीबाराचा आवाज ऐकून घरात उपस्थित असलेले राधिकाचा भाऊ आणि काका कुलदीप तातडीने स्वयंपाकघराकडे धावले. त्यांनी पाहिले तर राधिका रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडली होती. तिची अवस्था अत्यंत गंभीर होती. त्यांनी जराही वेळ न घालवता तात्काळ राधिकाला गुरुग्राममधील मेरिंगो एशिया रुग्णालयात नेले. तिथे डॉक्टरांनी तिला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण दुर्दैवाने उपचाराच्या दरम्यान तिचा जीव गेला. रुग्णालयातच तिचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली. राधिकाचा रुग्णालयात मृत्यू झाल्यानंतर डॉक्टरांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस पथक तातडीने आणि घटनास्थळी रुग्णालयात पोहोचले. पोलिसांनी घराची पाहणी केली आणि घरातील सदस्यांची चौकशी केली. राधिकाचा भाऊ आणि काका कुलदीप यांनी पोलिसांना घडलेला प्रकार सविस्तर सांगितला. त्यांनी सांगितले की गोळ्या ramesh yadav यांनीच झाडल्या होत्या. त्यांच्या जबाबातून आणि घटनास्थळावरील प्राथमिक तपासात राधिकाच्या वडिलांचाच या घटनेत सहभाग असल्याचे स्पष्ट झाले. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ ramesh yadav यांना ताब्यात घेतले. त्यावेळी ramesh yadav घरातच होता. पोलिसांनी त्यांच्याकडून हत्येसाठी वापरलेली बंदूकही जप्त केली. ही अटक घटना घडल्याच्या काही तासांतच झाली, कारण पोलिसांना प्राथमिक पुरावे आणि साक्षीदारांचे जबाब मिळाले होते. राधिकाचा मृतदेह पुढील तपासणीसाठी आणि शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी रमेश यादवला ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी सुरू केली. सुरुवातीला त्याने टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या कसलेल्या चौकशीसमोर तो जास्त काळ टिकू शकला नाही. रमेश यादवने काही वेळातच आपल्या मुलीचा जीव घेतल्याची कबुली दिली. त्याने आपल्या गुन्ह्याची संपूर्ण माहिती पोलिसांना दिली. पण या जीव घेण्याच्या घटनेमागे जे कारण समोर आले ते ऐकून कोणालाही धक्का बसेल. रमेश यादवने पोलिसांना सांगितले की राधिकाने टेनिस अकादमी सुरू केल्यापासून त्याला गावातील लोकांच्याकडून सतत टोमणे ऐकायला मिळत होते. गावकरी त्याला मुलीच्या पैशावर जगतोय, मुलीच्या कमाईवर ऐश करतोय, घरात बसून मुलीच्या जीवावर खातोय असे बोलू लागले होते. हे टोमणे ऐकून ramesh yadav खूपच वैतागले होते आणि मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाले होते. हे टोमणे त्यांच्या मनावर इतके खोलवर परिणाम करत होते की त्याला समाजासमोर मान वर करून फिरणेही कठीण झाले होते. याच टोमण्यांच्यामुळे त्याची चिंता आणि राग वाढत गेला. त्याने सांगितले की गेल्या 15 दिवसांपासून वडील आणि मुलीमध्ये याच टोमण्यांच्या मुद्द्यावरून रोज तीव्र भांडण होत होती. ही भांडण इतकी वाढली होती की ramesh yadav मानसिकरित्या पूर्णपणे खचले होते. त्यांना वाटले होते की त्यांची समाजात बदनामी होत आहे आणि त्यांना हे सहन झाले नव्हते. याच टोमण्यामुळे आलेल्या पराकोटीच्या वैफल्यातून, समाजाने केलेल्या उपहासातून आणि प्रचंड रागाच्या भरात रमेश यादवने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे त्यांनी सांगितले.
एक हुशार खेळाडूचा जीव फक्त समाजातल्या चुकीच्या बोलण्यामुळे आणि त्यातून निर्माण झालेल्या मानसिक तणावामुळे गेला. हे खूप वाईट आहे. यामुळे समाजात किती चुकीचे विचार आहेत आणि त्यांचा व्यक्तीच्या मनावर किती गंभीर परिणाम होऊ शकतो हे पुन्हा एकदा समोर आलंय. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत आणि ramesh yadav यांच्यावरती स्वतःच्या मुलीच्या हत्येचा गुन्हा दाखल झाला आहे.